संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा आजपासून शेवटचा आठवडा आहे. india आघाडीच्या सभागृह नेत्यांची आज बैठक होणार आहे. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या दालनामध्ये बैठक असेल. india आघाडीच्या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत सुद्धा चर्चेची शक्यता आहे. आणखी तपशील आपण घेऊयात प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, आता एनडीएकडून तर सी पी राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. india आघाडीकडून नेमकं कुठली नावं चर्चेत आहेत? आजच्या बैठकीत हे नाव निश्चित होईल का?
अगदीच यामध्ये काही नावांची चर्चा केली जाणार आहे आणि विशेष म्हणजे एक मोरल लेव्हलला असा नेता दिला जाईल की ज्याची प्रतिमा अत्यंत स्वच्छ असेल आणि भाजपसाठी काही विरोध नाही, मात्र या सगळ्या याच्यामध्ये की लोकशाही पद्धतीने समोरच्या पक्षाला देखील अधिकार आहे, त्या दृष्टिकोनातून एक अशा नेत्याचं नाव दिलं जाणार आहे की जो सपोर्टिव्ह असेल आणि आगामी काळामध्ये india आघाडीचा भविष्यातील धोरण, विचार या सगळ्या दृष्टिकोनातून त्या व्यक्तीची प्रतिमा असणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळं या संदर्भामध्ये आज india आघाडीची जी बैठक पार पडणार आहे त्या बैठकीमध्ये उपराष्ट्रपती पदाच्या संदर्भामध्ये निवडणुकीवरती संदर्भामध्ये एक उमेदवार दिला जाणार.
हम्म.
तसं जर पाहिलं तर सध्या india आघाडीकडे बहुमत नाहीये, मात्र एक लोकशाही पद्धतीमध्ये एक उमेदवार देणं अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून एक उमेदवार दिला जाईल आणि हा उमेदवार असा असणार आहे की ज्याची स्वच्छ प्रतिमा असेल आणि कुठेतरी india आघाडी एनडीएला एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न यामधून करणार असल्याचं समजतंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल असलेले सी पी राधाकृष्णन हे एनडीए कडनं उमेदवार असणार आहेत, ते निवडूनही येतील अशी शक्यता जास्त आहे, कारण त्यांच्याकडे बहुमत आहे.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता आजच्या बैठकीत india आघाडीचा नेमका काय निर्णय होतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असेल. धन्यवाद शिवाजी सगळ्या माहितीसाठी.